Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. महायुतीच्या मेळाव्यातील तिसऱ्या मेळाव्यात उदयनराजेंच्या राजकीय खेळीला छत्रपतींच्या शपथेमध्ये कार्यकर्त्यांनी बांधून घेतल्यामुळे संपूर्ण साताऱ्यात मोठ्या चर्चेला उधाण आले. साताऱ्यात आज महायुतीचे तीन मेळावे झाले. यातील तिसरा मेळावा हा आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली शेंद्रे येथे झाला. यावेळी उदयनराजेंनी नेहमीच्या स्टाईलमध्ये आम्ही दोघेही आता एकत्र असल्याचे सांगताना आमदारकी खासदारकीच्या निवडणुकीत एकत्र असू असे सांगून स्थानिक स्वराज्य संस्थांच्याही निवडणुकीत आम्ही एकत्र राहणार असल्याचे सांगितले. मात्र यावेळी बसलेल्या कार्यकर्त्यांपैकी एकाने महाराज तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगा असे म्हणतच उदयनराजेंनी काही सेकंद पॉज घेऊन छत्रपती शिवरायांची शपथ घेत आम्ही सर्व निवडणुकीला एकत्र असू असे सांगितले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून त्यांच्या या शपथेचे स्वागत केले.
वाटेल त्या परिस्थितीमध्ये एक एकीमध्ये जी ताकद असती ती दुफळीमध्ये नसते. आणि त्यामुळं केवळ हे जे मनोमिलन आहे किंवा एकत्र जे आलोय हे फक्त खासदारकी आमदारकी पुरतं नाही आहे. भविष्यकाळातल्या जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील ह्या सगळ्यांना ते लागू होणार हे आवर्जून या ठिकाणी मला नमूद करावं वाटतं. कोणाची काय म्हणतो? आणि त्यामुळं केवळ ते म्हणाले म्हणून नाही, पण या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना साक्षी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो. जसं मी घेतो तसे तुम्ही सगळे घ्या की आपण एकत्र राहायला राहणं गरजेचं आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती जो विकास मोठ्या प्रमाणावरती केंद्राच्या शासनाच्या माध्यमातून स्कीम्स आपण आणूया, मोठे उद्योगसाठी प्रयत्न करून ते सुद्धा आणले जातील.